नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट होणारा आणि चवदार, खमंग, पौष्टिक असा पराठा पाहणार आहोत. रोज तेच तेच खायचा कंटाळा येतो, तर अशा प्रकारे काहीतरी नवीन केलं तर सर्वच जण आवडीने खातात. सकाळच्या गडबडीमध्ये तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. सध्या मुलांचे सुद्धा हाफ डे चालू आहे किंवा पेपर चालू आहे, तर छोटा डब्बा द्यायचा असेल तर त्यामध्ये टाकून सुद्धा तुम्ही देऊ शकता. दह्यासोबत किंवा असंच जरी खाल्ला तरी तितकाच परफेक्ट आणि मस्त हा चवदार खमंग असा हा पराठा लागतो. जे भोपळा खात नसतील तेही आवडीने खातील किंवा त्यांना कळणारही नाही की आपण कशाचा पराठा खाल्लेला आहे ते. तर अशा प्रकारे रेसिपी बनवून कमेंटमध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथं तुम्हाला किती पराठे बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही बनवू शकता. भोपळा घेताना थोडासा कवळा भोपळा असावा. मी याचे साल काढलेले नाही. सालामध्ये जेवढं पोषणतत्व असतं तेवढं आतमध्ये नसतं, त्यामुळे पूर्ण हे सालासकट किसून घ्यायचं आहे. आणि कधीही भोपळा चेक करताना थोडासा तुकडा बघायचा, कडवट भोपळा नसला म्हणजे असला नाही पाहिजे. आता एक बटाटा घेतलेला आहे, एक बटाटासुद्धा छान असा किसून घ्यायचा आहे. हे दोन्ही साहित्य घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पाव चमचा हळदी पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा ते पाऊण चमचा मीठ, 1 चमचा धनेजिरे पावडर आणि अर्धा चमचा अद्रक आणि लसणची पेस्ट आणि थोडीशी काळी मिरी पावडर, थोडासा गरम मसाला, पाव वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी ते पाऊण वाटी डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ 3 वाटी गव्हाचं पीठ. हे पीठ सर्व चाळून घेतलेले आहेत. 1 पळी तेल. आता हे पूर्ण बटाटा आणि भोपळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं मिक्स होतंय व्यवस्थित तेवढं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप पातळ सैलसर पीठ मळायचं नाही. पराठा करताना थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळताना जास्त पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. थोडं थोडं पाणी टाकूनच हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ चेक करूया. ह्या स्टेजला तिखट किंवा मीठ कमी असेल तर टाकू शकते. तर मी पाव चमचा मीठ कमी वाटलं म्हणून टाकलेलं आहे. तुम्हाला कितपत मीठ कमी जास्त वाटतं त्याच्यानुसार तुम्ही आवडतं त्याच्यानुसार टाकू शकता. आता थोडंसं थोडंसं पाणी टाकून आपण हे पीठ जे आहे ते छान मळून घेऊया. थोडंसं तेल टाकून घेतले. पीठ मळून झाल्यानंतर पिठाला साल आल्यासारखं येत नाही का, तर आपण इथं लगेचच जरी पराठा बनवला तरीही चालतं किंवा 5 मिनिट 10 मिनिट ठेवलं तरीही चालतं, पण त्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही. गव्हाचं पीठ कसं आहे किंवा गहू कसे आहेत त्याच्यावर सुद्धा अवलंबून आहे. गहू चांगला असेल तर पीठ जास्त लवकर सैलसर होत नाही आणि गहू जर व्यवस्थित नसेल तर 10-15 मिनिट जरी तुम्ही ठेवलं ना, पीठ पटकन सैलसर होतं.
तर हे लक्षात घ्यायचं आहे की तुमचे गहू किंवा पीठ कशा प्रकारे आहे. तर अशा प्रकारे घट्ट असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. आता एखाद्या बाउलमध्ये हे पीठ ठेवून घेऊया आणि साधारण 5 मिनिटं, जास्त नाही ठेवणार मी, का तर सकाळच्या गडबडीमध्ये आपण बनवतोय त्यामुळे नाही ठेवलं तरी काही हरकत नाही. तर लगेचच मी करायला घेतलं आहे. तर आता इथं पराठे करताना तुम्हाला कितपत जाड किंवा पातळ करायचे त्याच्यानुसार करून घ्यायचे. त्रिकोणी किंवा फोल्डचा पराठा कुठल्याही प्रकारे बनवून घेतलं तरीही चालतं. तर आता तुम्हाला हवे तसे पराठे जाड किंवा पातळ बनवून घेऊ शकता. आता इथं मी लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे पिठाचा. एवढा काय घ्यायचा आहे तर पराठा जेव्हा आपण फोल्ड करतो, छोट्या मुलांचे डबे फारच छोटे असतात त्यामुळे पराठासुद्धा त्या साईजचा बनवायचा आहे. नाश्त्याला बनवत असाल तर थोडासा मोठा केला तरीही चालतं. तर आता बघा थोडासा लाटून घेतल्यानंतर तुम्ही म्हणाल की आहे असाच हा पराठा पटकन लाटून घेऊन लगेचच तव्यावरती टाकायचा आहे. जसं की आपण घडीची पोळी करतो ना तसंच हा पण पराठा करायचा आहे. म्हणजे काय होतं, चव छान लागते आणि पापुद्रा येतो पराठ्याला आणि मऊसूत असा हा पराठा राहतो, कुरकुरीतसुद्धा होतो आणि नरमसुद्धा राहतो. म्हणजे जास्त वेळ जरी राहिला तरी चवीला छान लागतो. त्यासाठी आता हे छान असं त्रिकोणी आकारात लाटून घ्या किंवा गोल लाटून घेतलं तरीही चालतं. इथं मी त्रिकोणी थोडासा पराठा लाटून घेतले बघा अशा प्रकारे, खूप जाड पण नाही खूप पातळ पण नाही, अशा हिशोबाने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. खूप पातळ जर केला तर असं वातडसारखा होतो आणि जाड जर केला तरी थोडा चालतो, पण त्यापेक्षा मीडियम असा हा पराठा करून घ्यायचा आहे. आता हा लाटून घेतल्यानंतर तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा फास्ट गॅसवर गरम करून घ्यायचा आहे. थोडंसं तव्यावरती तेल सोडून घेऊया आणि कधीही पराठा असो चपाती असो फास्ट गॅसवर, म्हणजे मोठं बर्नर असतं ना त्यावरतीच फास्ट गॅसवर पराठा किंवा चपाती भाजून घ्यायची. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण छोट्या बर्नरवर भाजायला जातो आणि वातडल्यासारखी पोळी होती. गहू जरी चांगले असतील ना तर ह्या चुका जर झाल्या तर पोळी व्यवस्थित होत नाही किंवा चपाती व्यवस्थित होत नाही. त्यामुळे चपाती करताना मोठ्या गॅसवरच करायची किंवा भाकरी करताना, म्हणजे आपल्याला अंदाज येतो, पटकन भाजल्या पण जाते आणि व्यवस्थित होते. आता हा पराठा पलटून घेतलेला आहे. चवीला इतका भन्नाट होतो की नाही आणि मुलांना कळणार सुद्धा नाही. बरेचसे मुलं भोपळा खातच नाहीत, भाजी तर बिलकुल नाही, पण पराठासुद्धा खात नाही. पण याच्यामध्ये बटाटा टाकल्यामुळे ना त्यांना कळणार सुद्धा नाही की हा पराठा कशाचा झालेला आहे. इतका चवदार आणि खमंग होतो. आणि धने जिरे पावडर किंवा हे मसाले आवर्जून टाकायचे आहेत, म्हणजे चव अशी भन्नाट लागते. मोठ्यांनासुद्धा डब्याला तुम्ही देऊ शकता, पण दुपारच्या वेळेमध्ये पौष्टिक आहार भाजी चपाती किंवा भात अशा प्रकारे देत असाल तर मग जमणार नाही, पण मुलांना तरी किंवा नाश्त्याला तरी हा एकदम परफेक्ट असा पदार्थ होतो. आता खरपूस रंगावर येईपर्यंत आपण ह्याला छान भाजून घ्यायचा आहे. दिसायला सुद्धा अगदी सुरेख असा हा पराठा दिसतो, त्यामुळे नक्की ट्राय करा, सर्वच जण आवडीने खातील. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओच्या अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. तर आता हे पराठा आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. बघू शकता किती सुंदर आणि मस्त असा दिसतोय. तर अशाच प्रकारे सर्व पराठे आपण तयार करून घेऊया. तर हा गरम गरम तर पराठा इतका मस्त चवीला लागतो, तुम्ही मेयोनीजसोबत खा किंवा दहीसोबत खा किंवा नुसता जरी खाल्ला तरीही चालतं. एकदम खुसखुशीत असा होतो. का तर इथं भरपूर असे पिठं गेलेले आहेत, मसाले आहेत आणि विशेष म्हणजे भोपळा असल्यामुळे तर अगदी खुसखुशीत आणि मध्ये पापुद्रा खूप मस्त आल्यामुळे चवदार असा पराठा होतो. एवढ्या प्रमाणामध्ये 7 ते 8 पराठे आरामात होतात. तर तुम्हाला कितपत बनवायचे हे तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. तर अशाच प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.